मागील काही दिवसांपासून भाजपमध्ये सर्व काही सुरळीत नसल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र आता आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी एकत्रित येत भव्य रॅली काढली आहे. या रॅलीमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी ही रॅली आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रभाग 7 मध्ये भाजपचे चारही उमेदवार निश्चितपणे निवडून येतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. आमदार देशमुख यांच्या सक्रिय सहभागातून भाजपची संघटनात्मक ताकद वाढल्याचे स्पष्ट चित्र या रॅलीत दिसून आले. याप्रसंगी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर याही उपस्थित होत्या. भाजपची संघटना एकत्रित होत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य संचारलं आहे. प्रभाग 7 मध्ये आनंद कोलरकर, श्रद्धा पवार, उत्तरा बर्डे बचुटे आणि नाना काळे हे भाजपचे उमेदवार आहेत. त्यांची लढत शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवारांशी होत आहे.